धारूर बसस्थानकाची दयनीय अवस्था. बस स्थानकात पाणीच पाणी, सर्वत्र चिखलाचे साम्राज्य. धारूर बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली असून बसस्थानकात खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमध्ये पाणी साचत असून सर्वत्र चिखल झाला आहे. बसस्थानकाची नवीन इमारत बांधावी अशी मागणी समाजसेवक, पत्रकार अनेक दिवसांपासून करत आहेत. धारूर बसस्थानकाची इमारत 60 वर्ष जुनी आहे. ही इमारत मोडकळीस आलेली असून सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे.
धारूर आगार हे उत्पन्नामध्ये सर्वात पुढे आहे, परंतु बसस्थानकाची अतिशय दयनीय अवस्था होऊन बसली आहे. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. प्रवाशांना सुविधा देऊन इमारत नवीन उभी करावी, तसेच सर्व प्रकारच्या सुविधा द्याव्यात अशी मागणी धारूर येथील सामाजिक संघटना आणि पत्रकारांनी केली आहे. Natha Dhage, Sanwad Marathi live, Dharur, Beed.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.